नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज आहे 22 तारीख आणि उद्या आपल्या 23 तारीख म्हणजे उद्या आपल्या हनुमान जयंतीचा उत्सव साजरा करणार आहेत. त्याची तयारी मी तुम्हाला दाखवतो, ते तुम्ही शेवटपर्यंत आमच्यासोबत राहा. चला भेटू, चला तर आपण पुढे भेटू. पूर्ण रांगोळी काढलेली आहे. तर मित्रांनो, पूर्ण रांगोळी आपली काढलेली आहे, पूर्ण मंदिर तिकडे सजवलेलं आहे. माझा पार्टनर मित्रांनो, माझ्यासोबत माझा पार्टनर सौरभसुद्धा आहे. आणि खूप खूप दुपारपासून भले 2 वाजल्यापासून आपली सगळी पोरं मेहनत घेत आहेत हनुमान जयंतीसाठी. आपल्या हनुमान जयंतीचा हा उत्सव आपला खूपच जोरात असतो आणि या वर्षीच या दिवसाची आपण खूप आतुरतेने वाट बघत असतो. आणि सगळी पोरं आज ते आलेली आहेत. तर सगळी पोरं इकडे आपली मेहनत घेताना. इथं निशांत, तुला काय वाटतं मित्रा, 2024चा आपला हनुमान जयंतीचा उत्सव कसा गेला पाहिजे?
खूप छान गेला पाहिजे.
आणि इकडे पूर्ण सगळी पब्लिक आलेली आहे, ऋषभ सुद्धा आलेला आहे. आणि 2023चा आपला गेल्या वर्षीसारखा खूप छान गेला. आणि तुम्हाला काय वाटतं, 2024चा उत्सव कसा गेला पाहिजे?
एकदम जलसा.
आणि एकदम जलशामध्ये गेलेला पाहिजे. तर चला आपण भेटूया थोड्या वेळाने, शेवटपर्यंत आपल्यासोबत राहा. आपल्या गावच्या बाजूचा हा निसर्गरम्य असा कोकण साईडला आणि ते पालखी चालू आहे आणि पालखीची अजून तयारी करायची बाकी आहे. पालखीला दादा सुरतून आलेले आहेत, दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण आलेले आहेत सगळ्यांनी.
तुम्ही पण या
मित्रांनो, तर ही आपली हनुमान जयंतीची पालखी आहे. आकाश सुद्धा आलेला आहे आणि ही हनुमान जयंतीची आपली पालखी आहे. आणि संध्याकाळी तुम्ही पाहालच, आपल्या हनुमान जयंतीच्या पालखीचा आपल्याला सजवायची आहे, ती सजवायची देखील बाकी आहे. ती हनुमान जयंतीची पालखी आपण सजवू, तोपर्यंत चला तुम्हाला मी हनुमानचं आपलं दर्शन घडवतो. मित्रांनो, आणि बघा आपल्या 2023-24च्या सर्व ट्रॉफ्या इथे लावलेल्या आहेत. 2 वर्षामध्ये आपल्या पोरांनी खूप मेहनत घेतली होती आणि या 2023च्या ट्रॉफ्या इकडे लागलेल्या आहेत. आपले गावचे RCBचे बिग फॅन सर्वेश सुर्वे सध्या इथे नाही आहेत, तरी सुद्धा त्याच्यासाठी आपल्या गावचे संदेश रांगोळी काढताना
आणि मी बघताना
RCBचा बिग फॅन सध्या तो आलाय नाही, येईलच संध्याकाळी. सगळी गावची पोरं आलेली आहेत, तिकडे सगळी तयारी चालू आहे. सगळीकडे रांगोळी काढलेली आहे आणि मंदिरसुद्धा चांगला सजवलेलं आहे. तुम्ही दिवसभर बघाच काय होईल त्याच्यामध्ये. जोरदार तयारी चालू आहे इकडे. पूर्ण गावामध्ये रांगोळ्या काढलेल्या आहेत. तयारी जोरदार आहे.
पब्लिक
आमच्या इथे सालाबाद प्रमाणे या वर्षी हनुमान
आणि ही सगळी आपली कट्टर गँग आहे, मस्ती गँग आणि मस्ती पार्टनर सगळी आपली पोरं.
आमचे आणि मला वाटतं सगळ्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा.
आणि हा महोत्सव तुम्ही सगळ्यांनी बघा, प्रत्यक्ष बघा किती मजा असते आणि काय असते.
बघा आणि आमच्या गावची जी हनुमान जयंतीची मजा असते ती भले आम्ही 4-5 दिवस झाले खूप मेहनत घेतोय, ती उद्या तुम्हाला माहिती पडेलच. आणि असंच शेवटपर्यंत आमच्या सोबत राहा. चला कंटिन्यू आपण भेटत राहू. मित्रांनो, आता आपण आलोय मंदिराच्या टेरेसवरती आणि बघा टेरेसवरून हा असा आपला निसर्गरम्य कोकण नजारा दिसतो आपल्याला. इकडे पहा, एक नंबर. आणि जे आजचा दिवस आहे ना आमच्यासाठी म्हणजे खूप आनंददायक दिवस आहे. म्हणजे सगळी माणसं आपले एकत्र येतात आणि एकत्र काम करतात आपल्या हनुमान जयंतीसाठी. जवळजवळ वर्षभर आम्ही ह्याची वाट बघतो, कारण हा सण आम्हाला म्हणजे आमच्या सर्वात गावामध्ये मोठा सण असतो. हनुमान जयंतीनिमित्त सगळी माणसं आपल्याला एकत्र भेटतात, एकत्र काम करतात, एवढी मेहनत आज घेतात अशी पोरं, ते खूप छान वाटतं. आणि पूर्ण हा गावचा नजारा आहे इकडे, तो दाखवतो तुम्हाला. बघा स्टार्टिंग आहे इकडे बघा. पूर्ण गाव आमचं एवढं मोठं नाही आहे, छोटंसंच आहे. पूर्ण गावचं आहे, गावचं आपलं मंदिराचं वरचं घुमट आहे. तुमच्याकडे काय बोलतात नक्की सांगा. आमच्या इकडं मंदिराचं घुमट असं बोलतात इकडे. आणि इकडे पहा, इकडे दोन विहीर पण आहेत, छोटी विहीर मोठी विहीर आत्ताच झाले आहेत. आणि सगळी पोरं इकडे खाली काम करत आहेत आणि आम्ही वरती टॅरेसवर चढलो आहे. आणि इकडे बघा पूर्ण गावचा नजारा असा इकडे आहे. वरती आंब्याची बागा वगैरे आहेत गावाच्या बाजूला. आणि इकडे खूप भारी असं बनवलेलं आहे. तुम्हाला रात्री नक्कीच माहीत पडेल आणि रात्री मी दाखवेनच, जेवढं मला पॉसिबल होईल तेवढं मी दाखवायचा प्रयत्न करेनच. आणि सगळी पब्लिक, आपली पब्लिक इकडे आहे, सगळी पब्लिक जोरात आहे आपली कामामध्ये, लय भरपूर मेहनत घेत आहेत आपली पोरं. मुंबईकर मंडळ आणि गावची माणसं देखील खूप मेहनत घेतात आपल्या गावच्या हनुमान जयंतीसाठी. उद्या आपल्याला सकाळी आपला 6 वाजता हनुमान जयंतीचा कार्यक्रम असेल, ते देखील सुद्धा मी जेवढं मला दाखवता येईल तेवढं दाखवेन मी, तुम्ही पण पहा. संध्याकाळी आपली मजा मस्ती काय असेल, मला नाही जमलं तर आपला सौरव आपला मित्रच आहे, तो आपल्याला दाखवेलच. कारण आपल्याकडं कामं पण महत्त्वाची आहे, जेवढं आपण व्हिडिओमार्फत दाखवत असतो सगळ्या मित्रमैत्रिणींना, आणि ते छान वाटतं. आणि जर मला नाही पॉसिबल झालं तर हा आपल्याला दाखवेलच. कंटिन्यू ब्लॉग हा चालूच ठेवेल आपला, तर ठेवशील ना? आणि हा नक्की ठेवेल, आपलाच जिगरी आहे. इकडे बघा महिला मंडळसुद्धा आपल्या गावच्या हनुमान जयंतीसाठी इकडे साफसफाई करत आहेत. आणि महिला मंडळ पण खूप, आणि इकडे महिला मंडळसुद्धा आपल्या कामात जोरदार काम करत आहे आपल्या हनुमान जयंतीसाठी. तर दाखवतो तुम्हाला.
बाकी अजून महिला मंडळ यायचे बाकी आहे. ती जे गावची राहणारी माणसं आहेत ती फक्त आहेत आणि मुंबईला राहणारी माणसं अजून यायची बाकी आहेत. महिला मंडळ ते आपल्याला भेटतीलच. आणि इकडे आपली गावची माणसंसुद्धा हजर झालेली आहेत सगळी. आणि आपली बॅक साईडचा आहे सगळा. आणि इकडे आपली वहिनीसुद्धा मुंबईवरून आलेली आहे. सगळी माणसं आपली मुंबईवरून येतच राहतील. इकडे आईसुद्धा आलेली आहे. आमचे कालू डॉन पण आलेले आहेत.
आकाश आदावडे.
आकाश आदावडे हो.
आमचे ब्लॉग वाले सागर आदावडे युट्यूब चॅनल वाले.
मित्रांनो, आता आपण आलो आहोत माझ्या घराजवळ. म्हणजे माझ्या घरी चांगली रांगोळी काढा माझ्या घराजवळ, एकदम चांगली आहे, चांगली दिसली पाहिजे. 500 देगा, 500 बाय का, 500 देगा. आणि हा माझं घर आहे छोटंसं आणि माझ्या घराजवळ आलेलो आहे आपण.
सागर चांगला भारी आहे, सागर चांगला भारी आहे.
हा, ए चांगली रांगोळी काढा, नाही तर भेंडी पैसे देणार नाही. निशांत.
सीएसकेचा फॅन आहे, सीएसकेचा फॅन आहे आणि तो आता आरसीबी बरोबर लढणार आहे.
CSK चा fan म्हणजे big आणि माझा जिगरी पार्टनर, चांगली रांगोळी काढ, 500 देगा बाय.
ए, तेव्हा दोन बेवडी काय गेली तिकडं.
आणि दोन ती गेली आहे तिकडे. म्हणजे खूप अशी जोरदार तयारी आहे, एकदम मजबूत वाली. बिग फॅन बघा, माझ्या घराजवळ त्यांनी काढलेला आहे हार्दिक 33. आणि हा बघा खूप मेहनत घेते, म्हणजे खूप दुपारपासून जवळजवळ मोठा हा जेवला पण नाही अजून. आपल्या हनुमान जयंतीसाठी तो खूप कष्ट करत असतो. गेल्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पण असेल तो, दाखवतो तुम्हाला. दुसरा तिकडे पार्टनर आपला आहे, तो पण मेहनत घेतोय. हा बघा इकडे, जो कधीच आपल्या फोटोमध्ये आणि आपल्या व्हिडिओमध्ये कधीच दिसत नाही, तो सगळ्यांच्या असं लपून छपून असतो. त्याला आज मी व्हिडिओमध्ये घेतोय. चांगला करा निशा, एकदम वाटलं पाहिजे झणझणीत बोले तर एकदम वंटास चालल्या बरोबर कर यार. पांडा आहे ना एकदम जबरदस्त होते भांडणाटाला. आणि हा बघा मित्रांनो, जास्त कंजूशीगिरीमध्ये असणारा मला. आणि हा बघा कधी भेंडी घरात हातात ब्रश नाही पकडला आणि इथे बघा काय काम करते. हा गरीब असे गरीब गरीब आहे हा कॉन्ट्रॅक्टदार. आणि आमचे जे पार्टनर आहेत ते बघा एक नंबर रांगोळी काढतायत. दोघांनी खूप मेहनत घेत आहेत भेंडी. आमचा हा रांगोळीची स्टार्टिंग तर पहा तुम्ही, अशी रांगोळी तुम्हाला कुठे बघायला पण भेटणार नाही. खूप भारी भारी अशा रांगोळ्या काढत असतो तो.
अरे यार, तुला डॉट द्या सांगितलं, तू काय वाट लावली.
आणि आणि जो RCBला वर्ल्ड कप नाही मिळत आहे तो ह्यांनी इथे वर्ल्ड कप काढून ठेवलाय. काय काढलाय त्याला पण माहिती नाही.
इथं अशा दोन दोन लाईनी मारल्या असत्या झाल्या असत्या मस्त.
मित्रांनो, तुम्हाला जर खरोखर रांगोळीची ऑर्डर काढायची असेल तर ऋषभ लोंढे याचा मी तुम्हाला नंबर देतो. खूप आणि काय काढतो त्याला पण समजत नाही. आंबा काढून ठेवलाय.
एवढे चांगला फुल काढला त्याला फक्त डॉट डॉट द्यायच्या
भरपूर पब्लिक आलेली आहे, म्हणजे जवळजवळ तर अर्धी पोरं तिकडे गावात आहेत. तुम्हाला मगाशी दाखवली जी आपली छोटी पोरं आहेत ती खाली आहेत. बघा, नाव घेता आणि सैतान हाजीर झालेले आहेत. सगळी सगळी पलटण आलेली आहे. आता सगळी गँगच आलेली आहे इकडे वरती, आलशी गँग.
ही आलशी गँग.
ही सगळी आलशी ही भैया गँग, ज्यांचं नाव जिचं नाव ठेवलेलं आहे त्यांचे म्हणजे भैया गँग.
भैया गँग आहे.
ही सगळी भैया गँग आहे. ही भैया गँग आहे आमच्या गावची. हा हा तर पक्का भैया गँग वाला आहे. इकडे बघ झेंडू.
बॅटिंग पॉवर प्ले वाला आहे, बॅटिंग पॉवर
प्ले, batting power play. हा इकडे म्हणजे हा इकडे गावची म्हणजे बोलतात ना शेवट तो इकडे आहे. इकडे पाठी परत असे बाग वगैरे आहे आपल्या गावाच्या आजूबाजूला. तर ते हा शेवटचा घर इकडे या साईडला. मग छोटंसंच गाव आहे आपलं. इकडे पहा सगळी पोरं, म्हणजे आम्ही खेळायला गेलेलो खरं तर, पण आमचं नशीब नव्हतं. पहिल्या राऊंडला आम्ही बाहेर गेलो आणि सगळी पोरं एका मॅचिंगमध्ये एका टी शर्टमध्ये तुम्हाला बघायला भेटतील. आणि सगळी पोरं खेळून आली होती आणि तशीच आपली खेळून झाल्यानंतर हरल्यानंतर लगेच आपल्या कामाला लावलेली आहे त्यांना सगळ्यांना. पण एक ही सगळी भैया गँग काय ही काय कामाची नाही, इथून भैया गँग आहे सगळी, भैया गँग आहे सगळी, भैया गँग आहे.
हा मोठा भाई.
हा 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 गावा म्हणजे हा गावचा रहिवासी म्हणजे हाच आहे इथे जो एकटाच गावाला असतो, त्याचा उर्फ आसपाक बोलतात. आसपाक आहे तो तिकडे. गणपती जर तुम्हाला गणपती काढायचे असेल तर खरोखर छान छान गणपती काढतो.
मस्त एक नंबर या.
तुझा नंबर कॉन्टॅक्ट मध्ये देतोच तुम्हाला. छान गणपती काढतो तो. गणपतीचा कारखाना आहे त्यांचा. आणि खरोखर म्हणजे वेगळी मजा असते. आणि याला परत एकदा कॉन्ट्रॅक्ट आलेला आहे रांगोलीचा. खूप भारी अशी रांगोळी काढतो तो. आणि फुल आणि फुलाची पाकली काय आहे ते काय समजत नाही, पण काढलं नाही.
एक पाकळी काय काय मोठी झाली रे.
पाकली आहे का पाकलू आहे का समजत नाही, पण बघूया. कॉन्ट्रॅक्ट तर दिलाय आणि मालक स्वतः सांगतो डॅश दे.
दोन दोन दे, पाच पाच.
तर यजमानी 1 तारखेला यजमानी बनणार आहे ते. जी कोंबडी आली आहे, कोंबडी कोंबडी.
पहिले
आणि बघा इकडे
पाय कुठे?
आणि ते चांगली रंगवलेली आहे त्याला. आणि खरोखर ही मजा वेगळीच असते, जी लहान मुलांना आपण चिसटायची मजा असते ती. फुल सोय आहे.
चाय पाणी केली नाही वाटतं इकडे फुलवाल्याला. नवरदेवाचा घर आहे. नवरा इथंच उभा राहिला नाही, बायको राहणार नाही इथं उभी. पोरगी पोरगी.
कॉन्ट्रॅक्टदार सचिन. मित्रांनो, आता आपण सध्या बँजोची तयारी करत होतो. उद्यासाठी बँजो वाजवायचा आहे आपल्याला, तर बँजोची जरा हे बघतोय, बाजूला व्यवस्थित लागलेत की नाही ते बघतो. चला सोबत राहा.
मला खोलायची आहे.
फायनली मित्रांनो, आपली दुपारपासूनची जी मेहनत होती ती पूर्ण झालेली आहे आणि पूर्ण दिवसभरामध्ये पोरांनी चांगली लाईट वगैरे केलेली आहे.
कोणता
आणि बघू शकता रांगोळी वगैरे छान अशा पद्धतीने काढलेली आहेत सगळीकडे आणि पूर्ण गावामध्ये असं आपल्या लाईट वगैरे केलेली आहे.
रांगोली आणि रांगोली तयारी पण होते रांगोलीची काम.
उद्याची तयारी खूप जोरात आहे
रांगोळी काढते.
आणि खूप छान पद्धतीने असं सजावट केलेली आहे आपल्या.
इंस्टाला जाणार आहे, नंतर बोलायचं नाही.
मित्रांनो, खूप छान पद्धतीने आपल्या रात दिवसभराची मेहनत पूर्ण पार पडलेली आहे. आणि रांगोळी बघू शकता तुम्ही इकडे, खूप छान पद्धतीने रांगोळी वगैरे काढलेली आहे इकडे आणि खूप भारी भारी अशा रांगोळी इकडे काढलेल्या आहेत.
रांगोली आली आता का समोरून काढायला हे भारी आहे समोर.
ही पण बघू शकता रांगोळी. आणि खरोखरच उद्याची तयारी खूप जोरात करत आहेत. ही इथे तिसरी रांगोळी. मुलींनी पण गावातल्या खूप मेहनत घेतली आणि पूर्ण सक्सेस झालेली आहे. आपल्या दुपारपासूनची जी लगभग आपली चालू चालू होती ती पूर्ण.
फोन घे ना आता.
आणि इकडे बघू शकता मंदिर, सगळं मंदिर वगैरे एकदम छान असा सजवलेला आहे. खूप भारी, खूप भारी केलेलं आहे इकडे.
हे दाखव ना रांगोळ्या.
तर मित्रांनो, आपल्याकडे आता चित्रलेखा ताई येणार आहे आणि सगळी माणसं आपल्या इकडे उपस्थित झालेली आहेत. चला, आपण थोड्या वेळाने भेटू.
आपली पावर कायम कडक है, आपली क्वालर चौका चौकात हाय आपलं बॅनर, आपली हवा हाय इंडिया भर. आवाज कर, कोणाच डर, समजा इसरला का एन्जॉय कर, एन्जॉय कर, एन्जॉय कर. लय दिसान आलाया हातामंदी चान्स, लय दिसान आलाया हातामंदी चान्स, आता होऊन जाऊ.
अरे, फायनली मित्रांनो, स्वागत समारंभ पार पडलेला आहे आणि चित्रलेखा ताई सुद्धा आपल्या इथून चांगलं भाषण देऊन आपलं काम लवकरात लवकर करतील अशी अपेक्षा देऊन गेलेले आहेत. आणि
गणपती तुझा डोये, विठ्ठल गणपती तुझा डोये.
हाय नमस्कार मंडळी, तर आपला व्लॉग तिथून चालू झालेला आहे आणि मी रात्री लगेच झोपलो तर काही काढायला भेटला नाही, शूट करायला भेटला नाही. आता सकाळी वाजलेलं आहे 6:30. आता आपला हनुमंताचा म्हणजेच हनुमान जयंतीचा आपला उत्सव साजरा करणार आहे. तर चला सोबत राहावा. आत्ताच उठलो आहे, 6:30 वाजले. रात्री खूप जागरण झालं, जागरणामुळे काही जमलं नाही आपल्याला, व्हिडिओ वगैरे शूट वगैरे काही जमलं नाही, झोपून गेलो आणि आता परत तिथूनच स्टार्ट केला आहे ब्लॉग. तर चला ठीक आहे, भेटूया आपण थोड्या वेळाने. तर आपली आता बँजोची तयारी झालेली आहे, बँजो वगैरे ते आणलेलं आहे आणि माणसं अजून यायची बाकी आहेत. आणि आपला हनुमानजीचा दरवर्षीप्रमाणे जसे सदरे घालतो आपण, तर आपला ह्या वर्षीचा हा सदरा आहे. आणि सगळी पोरं अजून आली आहेत बँजोची, बँजो वगैरे काढला इकडे, पालखी वगैरे सजवली आहे तिकडे आणि पालखी वगैरे बाकी आहे इकडे आणि पालखी वगैरे सजवलेली आहे इकडे. पालखी वगैरे सजवून वगैरे झालेली आहे, तर अजून तयारी थोडी बाकी आहे. ठीक आहे, चला भेटूया.
महिला मंडळ चला या मंदिराकडे येण्याची कृपा करावी लवकरात लवकर.
तुम्हाला आवाज येणार नाही आणि जे आपण उद्घाटन करत आहोत आणि उद्घाटन वगैरे करून घेत आहोत.
ज्या वेलेची वाट पाहत आहे त्या वेलेचा आता टाइम होत आहे, तर आपण ताबडतोब मंदिरामध्ये यायचं आहे.
नमस्कार, हाय. आज आमची हनुमान जयंती आहे. सगळ्यांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा आहेत.
आपल्या आज 40व्या वर्ष पूर्ण होणार आहे आपल्या मंदिराचा.
आज आपला उत्सव आहे. तलमका होणार आहे आता आपल्या 6 15ला.
हा आनंदाची गोष्ट, आपल्याला आज 40व्या वर्ष पूर्ण होईल. या कार्यक्रमाची शोभा वाढवतो आपण. आज 1982 या साली आपला मंदिर स्थापन झालेलं आहे आणि आज 40व्या वर्ष पूर्ण होणार आहे.
चला सगळी
तर आपण या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपण मंदिरामध्ये यायचे आहे सर्वांनी.
तर थोड्याच वेळात आता आपला हनुमानाचा जन्मोत्सव होणार आहे चालू, तर आपण सोबत राहा.
आईला तू पण लवकर सांगायला नको, ड्रेस मिळणार.
पण तो अजून शोध बाकी होता. बाकी शोध अजून बाकी होता.
धागा बांध, धागा बांध.